तसेच आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष व सर्व महाराष्ट्राची आमची टीम यांच्या आदेशान्वये आज हा नांदेड जिल्ह्यामध्ये बहुजन समाज पार्टीच्या वतीने आमदार हेमंत पाटलाचा निषेध करण्याचा हे आंदोलन आज इथं बहुजन समाज पार्टीच्या वतीने आम्ही करत आहोत. त्याचे कारण असं आहे की आमदार हेमंत पाटलाने जे आमच्या बहुजनांना एस सी एस टी म्हणजे एस सी एस टी लोकांचे यांना मतं चालतात आणि हा सेना, बी जे पी आणि काँग्रेसच्या युतीचा आमदार आज एस सी एस टीच्या लोकांना अर्बन नक्षलाईट म्हणून घोषित करतो. जी बोंढारचं प्रकरण असेल, परभणीचं प्रकरण असेल, या प्रकरणाचा उल्लेख करून जे आमच्या बहुजनावर अन्याय झाला, आमची लोक मारल्या गेली, याबद्दल कोणतीही खंत व्यक्त न करता, अरे आमदार आमदार इथल्या लोकांनी, इथल्या आदिवाशांनी, इथल्या बहुजनांनी तुम्हाला आमदार केलं, खासदार केलं आणि त्यांचे मतं घेताना तुम्हाला लाज वाटली नाही आणि आज तुम्ही त्यांना अर्बन नक्षलाईट म्हणून घोषित करता. बांधवा, मला हे सांगायचं आहे की काही दिवसापूर्वी आपल्या लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी जे आपल्या सरकारी दवाखान्याचे डीन होते वाकोडे सर, त्यांच्यावर सुद्धा अशा प्रकारे हल्ला या हेमंत पाटलांनी केला होता. त्यावेळेस बहुजन समाज पार्टीच्या वतीने आम्ही आंदोलन करून हेमंत पाटलावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला. पण शासन प्रशासन आज शासनामध्ये हे सेना बी जे पीचे लोक असल्यामुळं पोलीस प्रशासनावर प्रेशर आणलं आणि आजपर्यंत सुद्धा त्याची चार्जशीट कोर्टात दाखल झाली नाही. बांधवांनो, हे किती शोकांतिका आहे. माझं पोलीस प्रशासनाला असं म्हणणं आहे की आपण समाजाचे सेवक आहात, जनतेचे सेवक आहात, कोण्या आमदाराचे किंवा खासदाराचे आपण बांधील नाहीत. आपण आपण निपक्षपणे यात आजपर्यंत तुम्ही चार्जशीट दाखल केली नाही, सगळे पुरावे असताना तुम्हाला पुरावे सापडत नाहीत. इथं कुठंतरी आपल्याला खऱ्या अर्थानं कोण अर्बन नक्षलाईट आहे, कोण पदाचा गैरवापर करते आणि तुमच्याकडे दहा पंधरा वर्षापूर्वी काय होतं, तुमची करोडोची संपत्ती, अरबोची संपत्ती कशी झाली, याचा शोध सुद्धा आम्ही आता घेणार इथून. तुम्ही एस सी एस टी आदिवासीचे आमचे बहुजनाचे आमचे बुद्धिस्टांचे आमचे मतं घेता, तुमची ताकद वाढते, तुम्ही सत्तेत येता आणि नंतर तुम्ही आम्हाला संपवण्याच्या गोष्टी करता. नक्षलाईट कोण, नक्षलाईट कोण?
सांगा, तुम्ही मुस्लिम लोकांना टार्गेट करता, तुम्ही बुद्धिस्ट लोकांना टार्गेट करता, तुम्ही आदिवासींना टार्गेट करता आणि ओबीसीची दिशाभूल करता. नक्कीच येणाऱ्या काळ माझं आपल्या मीडियाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं जे आमचे बहुजन बांधव शिवसेना आणि बी जे पीच्या आज त्यांच्या मागे आहेत, त्यांचे पदं घेऊन मिरवत आहेत, अशा माझ्या भावांना सांगणं आहे की यांचा खुला चेहरा तुमच्या समोर आलेला आहे. हे लोक तुम्हाला नक्षलाईट म्हणून घोषित करत आहेत, तरी तुम्ही त्यांचे जोडे उचलण्याचं काम करता. माझं हे तुम्हाला सांगणं आहे की बांधवांनो, असा पाप तुम्ही करू नका, बाबासाहेबाला धोका तुम्ही देऊ नका. आणि जे लोक आज माझे मुस्लिम बांधव सुद्धा आज त्या अजित पवारच्या माध्यमातून राष्ट्रवादीमध्ये जाण्याचं नाटक जे करत आहेत, अरे अजित पवार झाला काय, ही राष्ट्रवादी झाली काय, हे सगळे काँग्रेस आणि या बीजेपीचे चट्टेबट्टे आहेत, तुम्हाला संपवणारे लोक आहेत. आजची प्रमुख मागणी आम्ही हे करणार आहोत की आमच्या बहुजन समाजाच्या वतीने, बहुजन पार्टीच्या वतीने की या हे जातीवादी हेमंत पाटलावरती या वक्तव्याच्या विषयी जाहीर आम्ही निषेध करतो. त्याची आमदारकी रद्द झाली पाहिजे, रद्द झाली पाहिजे, रद्द झाली पाहिजे, अशी बहुजन समाज पार्टीच्या वतीने ही मागणी आहे. आणि जोपर्यंत रद्द करणार नाही, आम्ही आंदोलन आमचं हे सातत्यानं पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही पेटवणार आहोत. याची दखल शासनाने आणि प्रशासनाने घेतली पाहिजे.